धनगर बांधवांच्या आणि वंजारी बांधवाच्या आरक्षणाला मराठ्यामुळे धक्का लागत नाही, तरीही त्यांना नादी लावितोय आणि आपल्यात आणि त्यांच्यात नाराजी निर्माण करायला लागला. आपलं एकमेकावरती खरं सांगतो इतकं प्रेम आहे ग्रामीण भागात की खूप. एखादी जरा मोटर जळाली ना तर पाणी सुद्धा एकमेकाला देते ती मोटरीचं, म्हणजे तुझं पीक नको जळू देऊ, की माझी मोटर सुरू करून तुझं पाणी सुरू कर. एकमेकाची जर नांगरा हाणायला बैल देतात, आवतं सुद्धा देतात. आत्ता फक्त कापसा आपल्या आपण आपलेच इच्छिते, त्याच्यावर कोणाचे नाही इच्छिते. हे आत्ताही प्रेम आहे. जर इथून तुमच्या गाडीवर बसून ओबीसी बांधव किंवा मराठा बांधव जर एखाद्या लग्नाला गेले ना, तर लग्नाला मोटरसायकल दोघं जण जातात, 50-50 पेट्रोल टाकी देत बाबा गाडी दोघं. आत्ता बी तेव्हा आज चहा पाहिजे तर उद्या ह्यो पाहिजे, तू नाही चहा पाहिजे कसा कच घोडे लावतो त्या कामाला. हे खोटं आहे का खरं आहे? इतकं प्रेम आहे. हे मध्येच आलंय आणि ते म्हणते आमच्यात घुसू नको. मग कुठं जातो रे? तो घुसू नको तर खातो ते खातो बी एकटा ते सगळं एकटाच एकूण 27% खातो. आणि तो गावात तो जात आमच्या गावात एकच घर नाही, तो कसं काय खातो तो एकटा? ही सत्य परिस्थिती. पण त्यांच्याही लोकांना कळालं आहे ह्यो राजकारणी माणूस, ह्यो त्याच्या फायद्यासाठी कार्यक्रम घेतो आणि तिकडं वर सांगतो माझ्या मागं आहेत म्हणून, आणि केशी कमी करून घ्यायला लागला त्याच्यावर, कारण तेव्हा आता जेलला पुन्हा एकदा जाईल का काय अशी ती परिस्थिती. ते खरं बोलत होत. त्याला मी म्हणलं सगळ्या दुनियाच्या लोकांचं खाल्लं, जेलला गेला, बेसन भाकर खाल्ली, तर तो मला काय म्हणतो माहिती आहे का? त्याला काय माहिती मध्ये काय काय मिळतं, बेसन भाकर आणि कांदा मिळतो, मग काय गोणी भर येडपट जस का लढायचे कोणाला एखाद्या सांगत कांदे मिळते. लोकांचा खाल्ल्यावर असंच होतं. ते राजकारणी मनुष्य आणि सामान्य ओबीसी बांधवांच्या लक्षात आलं हे सामान्य मराठ्यांच्या आणि ओबीसी मध्ये भांडणं लावायला लागलं याच्या स्वार्थासाठी. ओबीसी बांधवांचं गाव खेड्यात आत्ता म्हणणं आहे, मराठ्यांच्या जर शासकीय नोंदी सापडल्या असल्या तर मराठ्याला आरक्षण दिलं पाहिजे, कारण त्यांचं ते हक्काचं आहे. आपल्या नेत्याने आता गप बसलं पाहिजे, पण ते गप बसतच नाही. मग ते गप बसलं नाही, ते माया वाटत जाते. मग मी काय लय शहाणा आहे, मग मी कसा दणादण सुरू करतो त्याच्या मागे. त्यांनी विनाकारण मराठ्यांच्या पोराच्या अंगणात माती काढायचा प्रयत्न सुरू केला, मी कसा गप बसणार? तुम्हालाच माझी विनंती, आपल्याला पुन्हा एकदा ताकद दाखवायला लागते, पुन्हा एकदा एकजूट व्हावं लागतं, कारण आपल्याकडून प्रत्येक वेळेस गलती व्हायला नको, कारण विजय जवळ येतो आणि हुलकावणी देऊन जातो, असं यावेळेस व्हायला नको. आता कारण परिस्थिती आता नाही तशी राहिली. कारण पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत सावधगिरीनं मराठ्यांनी लढायचं शिकायचं आता. कारण लढाई अंतिम टप्प्यात आहे. सरकार रात्रंदिवस काम करतंय, त्यांना काही सुचनाच आता काय करावं. ते निर्णय घेण्याच्या प्रक्रियेत येतात. आपला दबाव ठेवणं गरजेचं आहे, एकजूट ठेवणं गरजेचं आहे. 100% Maharashtra तल्या सरसकट मराठ्यांना आरक्षण मिळणार हे शब्द आहे आपला तुम्हाला. सरकारला त्याशिवाय शक्यच नाही आता. त्यांनी खूप प्रयत्न करून बघितले, कारण त्यांचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम एकच आहे, त्यांना मी मॅनेज होत नाही. सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे त्यांचा. कारण पैशाचं मग अकावात जमलं नाही, पदाचं मग जमत नाही, हिंदी आणि इंग्लिशचं मग टिकूनच बसलं नाही आत्ता पोत. आणखी नाही मीडियाचे बांध सुद्धा टेन्शन येते, त्याला काय प्रश्न विचार. आणि मी बी टेन्शन येतो ते जर हिंदीत पुढून बोलायला लागला काय बोलावं, कारण ते इंग्लिश एक तो परवा दिवशी इंग्लिशवालाच आला, ते म्हणलं इंग्लिशमध्ये म्हणलं भाऊ तू तुला पाय पडतो, तू जाय बरं. कारण तिचं मग काय बाबा जुळलं नाही, तो प्रश्न विषय एखादा उकायचा. ही मराठा समाजाच्या एकजुटीमुळे ह्या गोष्टी घडल्या. आता शेवटचं तुम्हाला सांगतो, 17 तारखेला बैठक घेतली, त्यावेळेस मी सांगितलं होतं इथेच एक आंदोलन करू आपण. नको म्हणले, मुंबई म्हणा मुंबई म्हणा, म्हणलो काय करू, म्हणलं चला मुंबईला, काय करता मुंबई तर मुंबई. आता पुन्हा जबाबदारी खांद्यावर आली. आपल्या साड्या गावातून जास्तीत जास्त लोक मुंबईकडे निघाले पाहिजे. घरी नका झोपू, घरी झोपलं की वाटोळं झालं. कष्ट करायच्या वेळेस कष्ट करायचे. जसं की पाऊस पडला वापसा झाला की आपण पेरतो, आणि जेव्हा पाऊस पडला आणि वापसा झाला कीच पेरतो त्याला वर्षभर धान्य कमी पडत नाही. म्हणजे असं म्हणलं जातं की त्याच्या घरात लक्ष्मी येते, त्या वेळेला कष्ट करायला पाहिजे. 7, 8, 10 वेळेस पाऊस पडला आणि मग पेरायला गेला, डोक्यात तर गवत झालं, मग आता काय पेरी तू? वेळेवर कष्ट करायचे शिकायला लागणार आपल्याला. म्हणून मी रातपाट एक करायला लागलो. आता अंतिम टप्प्यात आपली लढाई, ही आरपारची लढाई होणार आहे मुंबईतल्या. हे शांततेत आंदोलन होणार आहे, पण हे शेवटचं आंदोलन आहे. हे आरक्षण घेऊनच आपल्याला वापस यायचं. त्यासाठी तुम्ही सगळे जागे राहा. आता मुंबईकडे निघायला लागतं आपल्याला सगळ्या, मुंबईकडे गेल्याशिवाय पर्याय नाही. आता ठरलंयच तर मुंबईकडे. ते पोट्टे बी इतके बेकार आहेत ना, कोण मसडी घेऊन निघाले काय माहिती. ते सरकारचे मंत्री मला विचारले, होय ते मंत्री मसडी घेऊन निघाले काय? आम्हाला आता मला माहित नाही कोण मसडी घेऊन निघाले काय झाले. ते पोट्टे इतके बेकार ना, त्या मसडीवर बसले बसले उलटे बसले, एकाने इकडे टांगड्या सोडल्या आणि एकाने इकडे सोडल्या. ते म्हणते एका मसडीवर इतके लोक येणार आहेत का काय? आम्हाला आता मला नाही माहित ते काय होणार आहे. पोरं वेगळ्या वेगळ्या ते प्रयोग करायला लागले. कुणी म्हणतात मला इमान बघायचं आता काय फॅनावर बसवतो का आपण तिथे गेलो.
ते लोडमध्ये आले. आमचं म्हणणं आहे मग तुम्हाला मी आधी सावध केलं होतं, कारण हे आंदोलन मित्रत्व करायसाठी नाही, हे आंदोलन गोरगरीब मराठ्यांना न्याय देण्यासाठी. त्यांनी कितीही प्रयोग केले तरी आपण ते यशस्वी होऊ देत नाही आणि होऊ पण देणार नाही, कारण मराठ्यांशी गद्दारी करणारी पैदास आपली नाही. आपण मराठ्यांशी नाही गद्दारी करतो, कारण 7 महिने झाला आपण झुंज देतोय आणि त्यांना वेळ पण देतोय, कारण आपल्याला सुद्धा काही मर्यादा होता वेळ द्यायचा, किती दिवस द्यायचे. म्हणून आता मुंबईला जायचं ठरले. आता तुमच्यावर जबाबदारी, साडेगाव आणि परिसरातले शेकडो गाव तुम्ही जागे करा, आता झोपू नका, गावं गावं पिंजून काढायला सुरुवात करा. मी आता पाठीमागच्या कोठ्या गावात सुद्धा सांगितलं की गावं पिंजून काढा. आता तुम्ही जर घरी झोपले ना कार्यक्रम वाजला, त्यामुळे घरी झोपू नका, सगळ्यांनी कामं करा. महिलांनी महिला जागा करायचं काम करा, पुरुषांनी पुरुष जागा करायचं काम करा. परंतु आपल्याला आता हे पुन्हा एकदा ही शेवटचा उठाव करून लढाई जिंकावं लागते. साडेगावमधून प्रचंड संख्येने लोक आले पाहिजे मुंबईला, आणि जे येणार नाही म्हणजे माणसं नाही, माता मावल्याचा विषय झाला, तुम्ही म्हणता बरं झालं सुट्टी मिळाली, आता सुट्ट्या फिट्टी काही नाही. आता कोणी लिंबाखाली झोपायचं नाही, कुठेच नाही, नीट मुंबईला निघायचं. जे काय वाहनं लागणार आहे ते गावकऱ्यांना खर्च करायचा सगळा, गावाने खर्च उचलायचा ते सगळ्या, कारण आपल्याच मुलासाठी करोडो पोरं चालले आणि तुमच्या बळावर चालले. सगळ्या गावकऱ्यांनी साडेगावच्या 20 तारखेला घराला कुलपच लागले पाहिजेत मराठ्याचे, डायरेक्ट कुलप लावायच्या नंतर लिहायचं सकाळी 8 वाजता, कारण हे पोरं मोठा लढा जिंकायला मुंबईत चालले, त्यांना वाटा लावायला मराठ्याचं एकही घरातला माणूस गावात राहता कामा नये. सगळ्यांनी अंतरवाली लिहायचं, माता मावल्याशिवाय सगळ्यांनी, कारण माता मावल्या तर खरे एक झाल्या जातात. आरक्षण त्यांना कळालंय, आपल्या पोराचं नशीब आणि मोठं व्हायचं हे आरक्षणात आहे, आणि त्यांच्या हे लक्षात आले. असे सभाच नाही की त्याला 2 लाख महिला नाहीत म्हणून, एकही सभा नाही राज्यात. बीडच्या सभेला 4 लाखापेक्षा जास्त नुसत्या महिला असतात. मी त्या महिलांना एकच काम सांगितलं, मी त्यांना सांगितलं झोपलं काय कोणी बसल्या बसल्या नाही, आवाज काय तुम्ही 5-7 जण मला ओळून बघायला लागले, म्हणून झोपू नका दादा, मला लागलेलं होतं, मी नाही झोपून देत कोणाला. आणि तुम्ही असे येडे व्हा माझ्यासारखे, आरक्षण मिळत तर एकदा आरक्षण मिळालं आयुष्यभराचं पोराचं कल्याण झालं. मी त्या बीडच्या महिलेला म्हणलं, मावशी आम्ही मुंबईत जाणार, आम्हाला कोण त्रास दिला ना, पक्षाचा कोणच्या असो आमदाराच्या मंत्र्याच्या घराला येडा टाकून बसायचं, आम्हाला त्रास दिलाय, आणि चपलाच काढायचं. महिलांनी चपला काढले ते 2-1 महिने घरात बाहेर येते.
तुम्ही फक्त इकडची खिंड लढवा, आम्ही तिकडची लढतो खिंड. मुंबईची खिंड लढायला आम्ही आता समर्थ आहे. आरक्षण घेतल्याशिवाय मागे येत नाही, तो शब्द आहे आमचा तुम्हाला. फक्त इकडची बाजू तुम्ही सांभाळा. मी व्यासपीठाच्या खाली आलो, महिला लगेच म्हणले, दादा काळजीच करू नका, तुम्ही मुंबईत जा, तुम्हाला कोणी त्रास दिला ना तिकडं एका चेपल्याचा थोबाड फोडी दे म्हणे, त्या मंत्री असू नाही ते संत्रे असू दे कुणी असू. एवढ्या ताकदीनं पेरल्यात महिला आता. आणि तिथं काही एक दोन साड्या गावच्याच महिला आहेत त्या नुसत्या. इथून जर महिला निघाल्या ना मंत्र्याच्या आणि आमदाराच्या घराकडे, तर तुमच्या मागं लाखाने जिल्ह्यातल्या महिला मागं येणार. कारण इथं स्वतःच्या पोराच्या भविष्याचा प्रश्न आहे, इथं काय कोणाचं राजकारण फाजकारण नाही. त्यासाठी सगळ्यांनी पेटून उठा. आणि मुंबईला जाताना पोरं तर आहेतच, पण म्हातारे माणसं सुद्धा नेणार आहेत आम्ही सगळे. मावशी तुमच्या सगळे म्हातारे आम्ही संघ नेणार आहेत तिकडे. तुमच्या म्हाताऱ्याला तिकडे त्रास झाला नाही, इकडे थोबाडातच चप्पल टाकायची एखाद्याच. कारण आम्ही लढायला चाललो गोरगरिबांच्या पोरांसाठी. त्यामुळे आता सगळ्यांनी ही लढाई जिंकायची. आणि आंतरवालीला मात्र गावातल्या पुऱ्या लोकांना आंतरवालीला 20 तारखेला सकाळी 8 वाजता यायचंय. तुम्हाला गेवराईपर्यंत पायी चालायचं, वाटा लावायला गेवराईपर्यंत. तुम्ही एक दिवस दिल्यामुळं जर मराठ्याचं कल्याण होणार असलं ना, तुम्ही पुरा दिवस द्यायचा. कारण वाटा लावायची संख्या, जाणाऱ्याची संख्या बघून सरकारला इतका लोड आला पाहिजे. ते म्हणजे वाटा लावायला जर इतके मराठी आले ते मुंबईत आल्यावर काय करते. आणि माघारी जेवढे गेले यांना काम सांगितले, जर गाड्या फेड्या आलेल्या तर मंत्र्याच्या आणि आमदाराच्या दारात जाऊन बसायचं. तरी माघारी राहिलेले कमी नाही तर तिकडं आलेले कमी नाही. ही संदेश सरकारला द्यायचे का आम्ही विकासात कमी आहे. तुम्ही जर आम्हाला चारही बाजूने घेरलं तर आम्ही तुम्हाला 10 बाजूने घेरणार. कालच्या बैठकीत तर मी जाहीर सांगितलं, मुंबईतल्या 25 लाख मराठा आहेत, अलीकडच्या बाजूने आम्ही करोडोच्या संख्येने येणार. पण जर त्यांनी पलीकडून रोखलं तर तुम्ही पलीकडून यायचं, त्यांच्या चारही बी नाके दाबायचे, त्यांना बी सुट्टी नाही. आंदोलन मात्र शांततेत होणार आहे, तुम्ही सुद्धा शांततेत करायचं. पण यांच्या घराला जर वेढा टाकला ना मागच्या वेळी, मग कसं झालं माहिती आहे तुम्हाला? मराठा समाज म्हणला गावात येऊ नको, ते राहायला दुसरीकडे गेले, आसामला इकडे तिकडे खोल्या ते. आपल्या पोरांचं वाटोळ करायला निघाला, सुट्टीच नाही द्यायची आपण सुद्धा. त्यामुळं तुम्ही आंतरवालीपासून गेवराईपर्यंत वाटा लावायला यायचं. त्या दिवशी तुम्हाला कोणाचा फोन सुद्धा नाही ना, तुम्हाला मनानेच निघायचं, कारण तुमचं पोरग कुठंतरी चाललंय.
हे मनात धरून तुम्ही यायचं. तुम्ही वापस येताना आजूबाजूला लक्ष ठेवायचं. तुम्ही तुमचं म्हातारं नाही तर मधूनच माघारी यायचं आडून आडून, त्याला परत माघारी लावायचं, व्हाय म्हणायचं तिकडे निघ, मुंबईला जायचं, आरक्षण मिळतं तर माघारी वळून द्यायचं नाही कोणाला. आपल्याला काही केलं म्हणजे माघारी वळायला की त्यांच्यातच माघारी यायला बसते. ते म्हणजे 2 दिवसात मागून येतोय, मागून नाही पडून नाही. आता सगळ्यांनी एकदा संगत निघायचं. मराठ्यांना अशी धडक द्यायची, भारत देशात आतापर्यंत अशी धडक कोणी दिली नसेल. इथून पुढं मराठा नाव घेतलं ना, भारत देशाला असं अंगावर काटेच उभं राहिले जात लोकांचे, इतक्या ताकदीनं मुंबईत जायचं. मराठ्यांच्या नादी लागायचं म्हणलं टेन्शनच आलं पाहिजे. बीड जिल्ह्यातल्या पोरांवर एवढ्या केसेस झाल्या, असं वाटलं होतं की बीड बाहेरच नाही निघणार. ते बीडचे इतके नमुने, ते केसेस झाल्यावर उलट म्हणाले लागले, तुम्हाला बाहेर येऊन मग दाखवतो आम्ही. ते उलटच झाला कार्यक्रम सगळा. बीडच्या सभेनं रेकॉर्ड मोडून टाकल्या सगळे. बीडच्या जिल्ह्यातले लोकच गावात नव्हते, अख्ख्या घरं बीडमध्ये होते, अख्ख्या घर. नुसत्या रॅलीला आमचे 7 घंटे गेले, इतकी मोठी रॅली होती. महिला पण तितक्याच, महिलांचे तर मी तर माझं तर असं म्हणणं 60% महिलांनीच ग्राउंड भरलेलं होतं, इतक्या महिला. आपल्याला पर्यायच नाही पोरं मोठे केल्याशिवाय, आणि आपल्या पोरांच्या पाठीशी दुसरं कोणी नाही. आपल्यालाच आपला लढा लढायचा आणि जिंकायचा. आपण तेव्हा आता जिंकत आणलेला आहे. सरकार समोर पर्याय नाही. मागासवर्ग आयोगाच्या अध्यक्षांनी कालपासून काम सुरू केलं. समिती सुद्धा उद्या परवापासून काम सुरू करणार. तिची क्वार्टर राहिली तेवढी निघाली, ती पण काम करणार. आपलं फक्त एका शब्दात गुंतलं आहे, कारण त्यांचं आणि आपलं जे ठरलं होतं 4 शब्दावरती, त्यातले 2 शब्द घेतले, 2 राहिले, एका शब्दात आपलं त्यांचं गुंतलंय. तेही त्या दिवशी झालं असतं, पण त्यांना फरकच कळाला शब्दाचा. ते व्याख्याच बदलायला तयार नाही त्या शब्दाची. आपण सांगितलं होतं ज्याची नोंद मिळाली त्याच्या सगळ्या परिवाराला आरक्षणाचा लाभ द्यायचा, आणि ज्याची नोंद मिळाली त्याच्या सगळ्या सगळ्या सोयऱ्याला द्यायची. त्यांना सोयऱ्यांमध्येच कळाना कोण असतो, इतकी येडपट येते. ते माझ्यापाशी 2-3 मंत्री आले, मी त्यांना म्हणलं जे नोंद मिळाली आपलं ठरलं होतं त्याच्या परिवाराला द्यायचं आणि त्याच्या सोयऱ्याला पण द्यायचं. ते मला सोयऱ्याला देतो काय नाही, म्हणलं दे का, मला एक हप्ता खेळून कुठं दिले. ते म्हणलं याची नोंद सापडली, याच्या पुतण्याला दिले, याच्या चुलत्याला दिलं. म्हणलं ते सोयरे होत असते तुमच्यात, हे सोयरे आहेत का चुलत्यान पुतणे? तुम्ही टीव्हीला ऐकलं नाही का? आपण टीव्हीवरच बोलतो, इकडे तिकडे बोलत नाही त्या संग, त्याच्यामुळे ते ऐकलं नोटीस त्यांना. ते म्हणले हे स्पीकर काम करतोय, कारण मी समाजाला लपून काहीच ठेवलेलं नाही.
सोयरे ते कसे होऊ शकते? ते तर भावकी झाले, ते त्याचे नातेवाईक झाले का रक्तातले घरातले, ते सोयरे कसं काय होते? म्हणजे तसं आहे की मुंबईत जातो आणखी माघारीच नाही आलं त्यातले एकही. तिकडे सुरू त्यांची खटपट. बहुतेक रविवारपर्यंत त्या शब्दावर येईल. त्या शब्दावर जर मिळालं तर मला नाही वाटत Maharashtra तल्या मराठ्यांचं एखादं घर राहील म्हणून. तो शब्द जर मध्ये घेतला तर ही बेट इतकं पसरलेलं आहे राज्यात, एक साडेगावमध्ये जर नोंद सापडली कोणाची पण, त्याच्या सगळ्या सोयऱ्यांना द्यायचं म्हणलं तर Maharashtra भर हे बेट पसरलेलं आहे. पुऱ्या Maharashtra ला यायला आहे, मराठीच राहणार. तुमच्या गावात सापडल्या का नाही? नाही? कोठड्याला तुम्हाला आम्हाला कसं काय मिळालं नाही बा? तुमच्या नामची काय भावकी होती का? त्यानंतर तर एक नाही आणखी. आता समिती येणार आहे 2-3 दिवसात. समिती ती 34च्या नमुन्या सुद्धा घेणार आहे, 14 नंबर सुद्धा घेणार आहे, संस्थांमधले सगळे पुरावे घेणार आहे. आता राक्षस भवनला हजारो वर्षापूर्वीच्या नोंदी आहेत, तिथेही घेतल्या जाणार आहेत. त्र्यंबकेश्वरला 22 खोल्या सापडल्या, त्याही घेतल्या जाणार आहेत. पूर्वी राजस्थानचे भाट यायचे, त्यांच्याकडे वंशावळी ते पण घेणार आहेत. आता कुणाच्या सातबाऱ्यावर किंवा खासरापत्रावर किंवा पीक पाणी अहवालावर जर किंवा टिशीवर जर कू जरी असलं तरी त्याला कुणबी धरलं जाणार आणि शेती उल्लेख असला तरी कुणबी धरलं जाणार आहे. त्यामुळे तीही त्याच्यामध्ये घेणार आहे. 25 खोल्या हैदराबादला सापडल्या निजामकालीन, त्यांचे अभ्यासक वाढवले. आणि आज शासनाने कॅबिनेटमध्ये एक निर्णय घेतलाय, Maharashtra तल्या महसूल जेवढे कर्मचारी सगळ्यांच्या सुट्ट्या रद्द केल्या, एकालाही सुट्टी ठेवलेली नाही, सगळ्या रद्द केल्या. कारण त्यांना 7 दिवसात दोन्ही अहवाल द्यायचा असं प्लॅनिंग आहे त्यांची, मागासवर्ग आयोगाचा पण आणि समितीचा पण. म्हणजे यांचे गाव लेवलपासून मंत्रालयापर्यंत यंत्रणा. आपण त्या दिवशी बैठकीत त्या मुख्यमंत्र्यांच्या बैठकीला मी होतो व्हीसीद्वारे, त्या दिवशी सांगितलं तुमच्या गावापासून मंत्रालयापर्यंत लोक आहेत, तुम्ही ठरवलं तर 2 दिवसात सुद्धा होऊ शकतं. फक्त मनुष्यबळ वाढवा आणि अभ्यासक वाढवा, कारण त्या मोडी लिपीचे अभ्यासक गरजेचे आहेत, फारसी भाषेचे गरजेचे आहेत, उर्दूचे भरपूर आहेत. एखाद्या दिवशी ते निर्णय ह्या 1-2 दिवसात घेणार आहे. त्यामुळे सगळ्याच नोंदी सापडल्या जाणार आहे. जर तिथं 25 खोल्या सापडल्या असल्या, 1 लाख नोंदी नुसत्या मराठवाड्यात सापडत्या, आणि 1 लाख जर सापडल्या तर एक बी मराठवाड्यातला मराठा राहत नाही आरक्षणात जायचं, सगळे मराठे आरक्षणात जायचं. आणि तुम्ही काळजी करून करता, मी हटतच नाही ना, त्याशिवाय मी हटायलाच तयार नाही. मी कोणासाठी लढतोय? त्या गोरगरीब मराठ्यांचे पोरं मोठे व्हावेत म्हणून तर मी माझ्या जीवाची पर्वा करायला तयार नाही. तर डॉक्टरांनी तर मला सरळ सांगितलेलं असतं, तुमच्या अर्ध्या साडेगावातल्या लोकांना तरी माहीत असेल, मला डॉक्टरांनी सरळ सांगितलं तुम्ही आता आराम करा. आणि मी खरं सांगतो तुम्हाला, हे 17 दिवसाचं उपोषण झालं ना माझं, आणि त्याच्यानंतरचं 9 दिवस माझं शरीरच मला साथ देत नाही.
एवढी भयान परिस्थिती. माझ्या गाडीतल्या लोकांना माहिती आहे मला किती टेन्शन आहे, कारण शरीर एवढं भयानक झालंय, कारण किडण्यावरती लिव्हरवरती सुद्धा सुजा आल्यामुळं एकदम मी परेशान आहे. त्यात असले उपाताप काही होते ते मधीचे ते पेणारे यांच्याकडे बघतच एकदा आरक्षण संपून द्या, ते पेणाराकडेच मोर्चा फिरी तुम्ही जशी यांच्याकडे मोर्चा फिरल्याशिवाय जमत नाही. दोन तीन गोष्टी जर केल्या ना आपण, आपली जात प्रगती व्हायला काहीच वेळ नाही लागणार. मराठ्यांच्या लोकांना, मराठ्यांच्या पोरांना आयुष्यासाठी एकदा आरक्षण मिळवून द्यायसाठी मराठ्यांनी लढायचं. आणि मराठ्यांनी जर व्यसन दारू सोडली ना, मराठ्यांची प्रगती राज्यात देशात कोणीच रोखू शकत नाही, कोणीच. आणि ते बांधा फोडायचे एक बंद करा. उगा इतकुले इतकुल्या बांधा टोकरी तिथून दोन दोन पिढ्या झालेत बोला ना त्या एकामेकाला कामान धामाची काय टोकरी तर ते बांध दोन दोन फुटं द्या ना सोडून. मी एकदा असंच सभेत म्हणलं तेव्हापासून लोकांना खरंच बांध सोडून दिले बरं का. मराठ्याचा भांडण नाही करीत, माझ्या ऐकावर जेवढं आलंय मराठ्यांना आता भांडणं कमी केले, मराठी एकजूट झाल्यापासून. आणि मला माझ्या जातीचा खरंच अभिमान वाटायला लागला आणि गर्व सुद्धा वाटायला लागला आता या जातीचा. की जातच बदलली आपली सगळी, लग्न सुद्धा बदलले. ते परवाचं झालेलं कुठं झालेलं ना, चंदनवाडीला, हा चंदनवाडीला इंजिनियर पोरग इंजिनियर पोरगी दोघं ते लग्न ठरलं त्यांचं. मला बोललेलं, मी लय शहाणा माणूस आहे, मला काय बोलायचं. त्यांनी बोलले ते नारायण शिंदेचा भाऊ, ती बी मुलगी इंजिनियर आहे, मुलगा नाही वाटतं पण मुलगी इंजिनियर आहे. त्यांच्या लग्नाला मला बोललेलं ती सुपारी फोडायला, मला काय बोलायचं. त्यांनी 20,000 सामान घेतलं होतं. मी गेलो म्हणलं साधे लग्न करा कशाला, ती म्हणले 20 लाख रुपये खर्च येणार लग्नाला. मारले नाही ते पोरीचा बाप बी पोराचा बाप बी कर्ज करीत. अरे करा म्हणलं आता राहिलं 20,000 लग्न जिकडे तिकडे लगेच. आहे तेवढाच पसारा भरला. ती पहिले टेम्पो लावले ते रिक्षातच आला ती पसारा. काय फरक पडतो का? तुम्हीच मोठे झाले ना, 10-10 लाख रुपये तुमचे वाचले. असे 1300 लग्न झालेत मोठे, साधे लग्न केले म्हणजे समाजात बदल व्हायला लागला. लोकांनी बांध सुद्धा सोडून दिले, आता एक एक फूट सोडून दिले. अहो पाऊस पडला नुकसान झालं तर काय करतो आपण, पावसाच्या देतो का मग? मग त्यापेक्षा त्या बांधात काय होतं तुमचं, त्याच्यामुळे वादा करा द्या एक एक फूट सोडून. दोन दोन पिढ्या झाल्या आपले लोक बोलणार त्या बांधाकडे. आणि राजकारणी निघले ते जरा करा 2-4 दिवस ते राजकारण आपले टकोरेच फोडायला लावले ते एकामेकाची. ते एकच दिवस करा, नका करू मताचं मी नाही. एक दिवस करा, दुसऱ्या दिवशी गळ्यात हात टाकून ढिला एकामेकाचा. उगाच उगाच दुश्मनी घेण्या देण्याची ती. अरे राज्य सरकार बदलली सुद्धा होत नाही आपल्याला. यांचे विचार पटत नाही. 40-40 वर्ष झाले हे एका रात्रीत एकामेकात गेले. आता कुठे गेले दुश्मनी? आणि आपण यांच्यासाठी दुश्मनी वाढवून ठेवली. ते एक दिवस करायचं, कथा कथा मतदान करायचं, ते सोडून दुसऱ्या दिवशी गळ्यात हात टाकायचं हिंडायचं.
उगा त्यांच्या दुश्मन पत्करून नाही बसायचं आपण. एका वर्षी बदलत. आता आपले पोरं डोळ्यासमोर ठेवा, आपले पोरं आपल्याला मोठे करायचे हे डोळ्यासमोर ठेवा. त्यांच्यासाठी आरक्षण व्यवसाय कसे देता येतील याच्यासाठी आपण प्रयत्न करायचा आता. कारण मी आता परवाच्या सारथीचे विद्यार्थ्यांचा विषय होता 1400 जणांचा मार्गी काढला. आणि आपल्याला हे कामं करायचे का? काही कामं तर असे मला आता लाईव्ह असल्यामुळे सांगतो सुद्धा यायला. इतके कामं करून घेतले, समाजाचे कामं करून घ्यायचेत आपल्याला, काही करू याच्यात आपले पोरं मोठे करायचे. उगा हे असले कुठं आता तर एखाद बार गर्दी असली ना, लोटालोटी झाली ना आणि एखादा पडलं ना, ते म्हणायचे मुद्दाम लुटून दिलं मला, येऊन पाहिला डाव काढावा. आता तसं नाही म्हणत. आता पडलं तरी म्हणतात पडला असं ते चुकीने त्याचं उठवा त्याला. एवढा बदल आपल्या समाजात व्हायला लागला आणि एकजुटच गरजेचे आहे आपल्याला, कारण चारही बाजूने नेमकं आपल्यालाच घेरलेलं आहे सगळे. आपल्या जातीनं काय केलंय कोणाचं माहित नाही, पण आपल्याला संपवायला सगळे निघाले. पण त्यांना हे माहित नाही 50-55% आपण एकटेच आहे. सगळ्याची पाठ पुरवायची ताकद आपल्या एकट्या मराठ्यात. पण त्यांच्या जे ध्यानातच आहे ना, त्याच्या एकट्याचे येणं जास्त करून की त्याला मी खंबीर, त्याची काळजी नका करू तुम्ही. मी त्याला गिअरमध्ये आणल्याशिवाय सोडित नाही, त्याची काळजी नका करू. फक्त तुम्हाला आता पुन्हा जाता जाता एक विनंती, आता रात्रीचा खूप वेळ झालाय, परंतु अशाच जागेला रात्रंदिवस गावाची गावं पिंजून काढा. आता गल्लीना फिरण्यापेक्षा घराघरात जा, घराघरातल्या मराठ्यांना समजून सांगा आरक्षण गरजेचं आहे म्हणून. घराघरातल्या मराठ्यांना काय झालं त्यांना असं मला वाटलं आरक्षणाची नोंद सापडली का पण तिकडे. आता आहेतच ते तर सांगतो, आता बंद करायचं होतं मला, पण सांगा तुला आता मला झोपायला जायचं माझ्या विचारात. विनाकारण धनगर बांधवांच्या वंजारी बांधवाच्या आरक्षणाला मराठ्यांवर धक्काच लागत, ते वेगळा करून सेपरेट बांध टाकून दिले. विषय राहिला 19%. 19% हे एकटा बसलेला आहे. तो काय म्हणतो, आमची एसटी फुल झाली, हिच्या जीवनापासून दुसरी एसटी ठेव. आता का चालवून घेतला, दार लावून घेतलं, मला डुकून तर बघून त्यात मोकळे आहे का नाही, टांगड्या लावून बसला एकटा तू सगळ्या एसटीचा, तो दार उघडे, ती एसटी भरलेली नाही, ती मोकळी एकटाच खात येईल. मी त्याशी बैठकच सांगितले, म्हणलं ही मोकळी एसटी एकटं टांगड्या लावून बसलं, तू फक्त दार उघडा, मी त्या टाकड्या सुद्धा सरळ करतोय. विनाकारण सांगतो, आम्हाला मान्य धनगर बांधव आणि वंजारी बांधव ओबीसी, परंतु वेगळा प्रवर्ग, वेगळ्या प्रवर्गाला धक्का लागत नाही. ते उलट सुलट सांगत आहे.
आणि त्याच्या राजकीय फायद्यासाठी गोरगरीब ओबीसी बांधवांचा आणि गोरगरीब धनगर बांधवांचा वापर करायला लागला त्याच्या राजकारणासाठी. त्याला मी ओपन चॅलेंज दिलं होतं, तू जर ओबीसीचा नेता आहे ना, धनगर बांधवांनी आरक्षणाची मागणी केली त्याबाबत तुझी भूमिका स्पष्ट केली का त्याने आता बोल. याचा अर्थ धनगर बांधवांनी समजून घ्यायला पाहिजे की हो राजकारणी माणूस याच्या स्वार्थासाठी मराठ्यात आणि धनगर बांधवात विनाकारण हा वाद लावायला लागला, धक्का लागत नसून. कमून नाही भूमिका स्पष्ट केली, मी तरी केली. मी चौंडेला जाऊन सांगितलं, मराठी तुमच्या पाठीशी, तुमचं आरक्षण तुम्हाला मिळालंच पाहिजे, तोवर मराठी तुमच्या मागे. विनाकारण हे लोकांना नाराजी पसरायला लागला. आपलं इतकं प्रेम एकमेकावरती आणि विनाकारण नाराजी याच्यामुळे व्हायला लागली. ज्या आरक्षणाला धक्का लागत नाही त्यांना सांगतो धक्का लागतो. आता त्याला काय वाटतंय, आमचे थोडे म्हणून त्यांना जवळ करायला, पण त्यांच्या आरक्षणाला धक्काच लागत नाही ना आमच्यामुळं. ओबीसी आरक्षणातल्या 12 जातीला हा स्वतः खाऊ देत नाही आरक्षण. त्या 12 जातीचे लोक पुसदमध्ये वाशिमला माझ्याकडे आले, त्यांनी सांगितलं आमच्या ओबीसीच्या छोट्या छोट्या जातीत आम्हाला खाऊ देत नाही. उदाहरणार्थ धोबी असेल, तेली असेल, सुतार असेल, लोहार असेल, त्यांच्यातला परीट असेल, सोनार असेल, असे छोट्या छोट्या जातीला तो खाऊ देत नाही. आमचा वेगवेगळा प्रवर्ग आम्हाला वंजारी धनगर बांधवासारखा करायचा. मराठा समाजाने पाठिंबा दिला. मी 2 पत्र सरकारला पाठवलं की यांचा वेगळा प्रवर्ग करा, मराठा यांच्या पाठीशी आहेत, कारण हे खाऊ देत नाही. ही परिस्थिती ओबीसी महामंडळ झालं, सगळ्यांसाठी झालं. 80% त्यांनी एकट्याने खाल्लं. त्याचं उत्तर सुद्धा त्यांनी मला आणखी दिलं, एकट्यानं खाल्लं. त्याचं एकट्याच आहे का ते? तरी पण एकट्यानं खाल्लं. तेव्हा आपल्या द्वेष निर्माण करायला लागला हे समजून घ्या. कोणाच्या आरक्षणाला आमच्यामुळे धक्काच लागत नाही. आमच्या नोंदी सापडल्या त्याचा अर्थ आम्ही ओबीसी आरक्षणात. एक साधं उदाहरण सांगतो आणि थांबतो मी आता. या साडेगावात जर जमीन सापडली, इथला जर सातबारा सापडला तुम्हाला जमीन इथंच द्यावा लागेल. तुम्ही दादागिरी बळी केली असली तरी तुम्ही आम्हाला इथं न देण्याऐवजी तुम्ही म्हणता 200 किलोमीटर होईल. साडेगावच्या माणसाला इथं जमीन असताना त्याला जर म्हणलं तू उस्मानाबादला घेतो, धाराशिवला घेते, घेईन का? घेणार का तुम्ही? म्हणजे तुमची इथलं जमीन सातबारा तुम्हाला तिकडे धाराशिवकर कसं काय द्यायची इतक्या लांब 200 किलोमीटर? म्हणजे आमचे नोंदी इथं सापडले ओबीसी आरक्षणात, तुम्ही म्हणता आम्हाला वरचं घ्या, आम्ही कसं घेणार ते? आमचं इथं हक्काच आहे ना, तू एकटा खातोय ना ते. हे सगळ्यांनी समजून घेणं गरजेचं आहे. खरं बोलायला कधीतरी आपल्याला शिकलं पाहिजे, वादच होणार नाही. धनगर बांधवांच्या ओबीसी बांधवांच्या आरक्षणाला जर मराठ्याचा धक्का लागत नाही तर आपण तर एकत्र राहिलं पाहिजे. त्याचं आमचं काय ते आम्ही बघून घेऊ, त्याचं आमचं काय ते आम्ही बघून घेऊ. त्याला खायची सवय लागली त्याला सोड वाटायला, पण आमच्या पोराचं वाटलं व्हायला लागलं, ते कसा खाऊन देत नाही ते बी आम्ही आता बघणार. तू नुसता आडा ये मग तुला सांगतो.
कारण त्यांनी सगळे प्रयोग केले, ते सगळे प्रयोग फेल केले. त्याला लागते तेवढे प्रयोग त्यांनी केलेले तुम्हाला माहीत नसतील. त्यांनी इतके प्रयोग केले आणि त्याचे सगळे फेल केले. त्याच्या सांगण्यावर सरकारने इतके षडयंत्र माझ्यावर सुद्धा रचले, ते सुद्धा मी पुरे हाणून पाडले. तुम्हाला माहिती आहे का? आता मला सांगायचं नव्हतं तरी सांगतो, सरकार मला शत्रू मानायला लागले सध्या. मी त्यांना मॅनेज होत नाही म्हणून. मी काय वाईट केलं? माझ्या गोरगरीब मराठ्यांचे पोरं मोठी व्हावेत म्हणून मागणी केली, चुकीची केली. माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या पोरांच्या वेदना मला सहन होत नाही. एका टक्के म्हटलं पोरं फाशी घ्यायला लागले, त्यांना आरक्षण द्या, त्यांच्या हक्काची ही मागणी केली म्हणून तुम्ही मला शत्रू मानायला लागला. आणि तुम्ही मला शत्रू मानत असला तर तुम्ही मानू शकता. मी तुम्हाला डेट दिले, मोजीत दिले, तुम्हाला काय करायचं?